नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज वीस जानेवारी उलटून गेलेला आहे आणि त्यानंतर मी हे रेकॉर्डिंग करते आहे. अर्थातच अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदावरती डोनाल्ड ट्रम्प हे विराजमान झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या शपथविधीच्या समारंभातच त्यांनी जे एक भाषण केलं ते भाषण हे त्यांचे तिथे बसलेले सगळे विरोधक आहेत त्यांच्या नाकाला झोंबणार होतं. कदाचित त्याचा हेतू तोच होता का माहिती नाही मला, परंतु तिथे बसलेले जे माजी राष्ट्राध्यक्ष होते बिल क्लिंटन असतील, बराक ओबामा असतील, बायडेन स्वतः आता म्हणजे आतापर्यंत जे विराजमान होते ते बायडेन साहेब होते, हिलरी क्लिंटन स्टेट सेक्रेटरी होत्या. या सगळ्यांच्या धोरणावरती आसूड ओढणारं आसूड ओढणारं भाषण डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं, तो त्यांचा उल्लेख सुद्धा न करता. परंतु या सर्वांनी आखलेल्या धोरणामुळे अमेरिकेची जी अधोगती झालेली आहे ती अधोगती थांबवण्यासाठी आपण काय करणार आहोत ही कार्यक्रम पत्रिका डोनाल्ड ट्रम्प यांनी तिथल्या तिथे वाचून दाखवली शपथविधी झाल्यानंतर. ही सर्वात मोठी महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे भारतामध्ये आपण बघितलं की आपल्याकडे जाहीरनामा तर प्रसिद्ध केला जातो, पंतप्रधान स्वतः त्याच्यासाठी प्रचार मोहिमेमध्ये भाग घेतात, सर्वच पक्षांबाबत आपण म्हणू, केवळ पंतप्रधान असं नाहीये. एक जाहीरनामा देऊन पुढच्या पाच वर्षामधला भाजपने त्याला संकल्प पत्र असं नाव काढलेलं आहे. म्हणजे आम्ही असं संकल्प सोडतो, आता ते कधी करणार, काय करणार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या नंतर असतात. एकदा का शपथविधी झाला आणि त्याच्यानंतर एखादा मुख्यमंत्री पदावरती आला किंवा पंतप्रधान पदावरती व्यक्ती आरूढ झाली की पाच वर्षामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे ह्याच्याबाबत एक आपल्या डोळ्यासमोर रूपरेषा असते, कारण ते सगळे मुद्दे जे आहेत ते मतदारासमोर मांडले जातात. मुद्दे तर अमेरिकेत सुद्धा मांडले जातात, तिथे सुद्धा कार्यक्रम पत्रिका असते. पण मित्रांनो, तिथे त्यांची एक महत्वाची फरक आपण लक्षात घ्या. जेव्हा बायडेन सुद्धा अध्यक्ष झालेले होते, दोन हजार वीस ची निवडणूक ते जिंकले आणि एकवीस मध्ये त्यांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी त्यांनी त्याला त्यांच्याकडे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हणतात, म्हणजे आपण एक प्रकारचा वटहुकूम म्हणू. आपल्या देशामध्ये अध्यक्ष जे वटहुकूम काढतात त्याप्रमाणे अमेरिकेमध्ये एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढतात आणि ह्या एक्झिक्युटिव्ह सेहेचाळीस एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काढून डोनाल्ड ट्रम्प यांनी जे जे काही आधीचे आदेश दिलेले होते ते सगळे शून्यवत करून टाकले होते बायडेन साहेबांनी. तेव्हा ही बाब नवी नाहीये. कालच्या शपथविधीनंतर ट्रम्प यांनी भाषण केलं आणि त्यांनी तातडीने जाऊन आपल्या ऑफिसमधून असं म्हणतात की जवळजवळ दीडशे ते दोनशे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स एका दिवशी स्वाक्षरी केली आहे, एका दिवशी. आणि मग ती स्वाक्षरी करण्यासाठी एक त्यांच्याकडे एक सेरिमनी असतो की प्रत्येक स्वाक्षरीसाठी एक वेगळं पेन दिलं जातं आणि ती पेनं जी वापरतात ती पेनं ही जनतेमध्ये अशी त्याची बरसात केली जाते आणि लोक त्याचं स्मरण म्हणून ठेवतात की हे पेन जे ट्रम्प यांनी फेकलं होतं शपथविधीनंतर आणि ते मी घेतलं, त्याच्यामध्ये ह्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स यांची सही झालेली होती. तेव्हा ह्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स दोनशे जर का असतील तर त्यांचा आढावा मित्रांनो एका व्हिडिओमध्ये घेणं बिलकुल अशक्य आहे. परंतु मी एक गोष्ट सांगू शकते की मी सुद्धा जे अंदाज वर्तवलेले होते की ट्रम्प आता निवडून आलेले आहेत, शपथविधी झाल्यानंतर ते काय करतील ह्याचा आढावा घेत असताना मी तीन ते चार महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि माझा असा अंदाज होता की या हळूहळू हळू कार्यान्वित होतील, परंतु ट्रम्प यांनी एका दमातच ह्या सगळ्या ऑर्डर्स काढलेल्या आहेत. निदान सरकारचं धोरण जे आहे ते संपूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे. सुरुवातच त्यांनी जी भाषणाची केली ती अर्थातच दक्षिण सीमेवरती त्या तिथल्या बॉर्डर्स या सील केल्या जातील आणि तिथे मी सैन्य पाठवतो आहे, इथून पुढे स्थलांतरितांना अमेरिकेमध्ये प्रवेश मिळणार नाही, हे धोरण त्यांनी तिथल्या तिथेच स्पष्ट केलं. त्यानंतर त्यांनी स्पष्ट केलं ते हे की अमेरिकेमध्ये फक्त दोन जेंडर्स असतील, एक स्त्री किंवा पुरुष, ह्याच्यापैकी दुसरं आम्ही काहीही ओळखणार नाही. हा सुद्धा डेमोक्रॅट पक्षाचं जे धोरण होतं पक्षाचं, त्यांच्या लिंगा लिंग काय तुमचं समानता वगैरे त्याच्या संदर्भातलं, L G B T Q gay आणि हे वगैरे त्याच्या संदर्भातलं हे जे धोरण होतं त्याच्यावरती सुद्धा बोळा फिरवला. म्हणजे पहिला बोळा फिरवला गेला तो बेकायदेशीर स्थलांतरितांसाठी, दुसरा आणि सैन्य पाठवणार आहेत तिथे, नुसते ती हे नाही केले. दुसरा जो आहे तो लिंग बदलाच्या बाबतचा त्यांनी धोरण स्पष्ट केलं आपलं. तिसरा जो महत्वाचा सांगितलं मी की इथून पुढे हा देश मेरिटवर चालेल, ज्याच्याकडे गुणवत्ता आहे त्याला प्राधान्य मिळेल, तुमच्याकडे गुणवत्ता नसेल तर तुम्हाला प्राधान्य मिळणार नाही. विशिष्ट जॉब, एक जॉब करायचा तर त्याच्यासाठी काय गुणवत्ता पाहिजे ह्याचे निकष एकदा ठरले की मग त्या निकषांना डावलून कोणीतरी स्त्री आहे म्हणून, कोणीतरी कृष्णवर्णीय आहे म्हणून, कोणीतरी हिस्पॅनिक आहे म्हणून म्हणून त्याला घ्या रे, किंवा कोणीतरी अजून दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून, हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल म्हणून त्याला आतमध्ये घ्या, हे धोरण आता स्पष्टपणे नाकारण्यात आलेलं आहे, स्पष्टपणे नाकारलं गेलेलं आहे. आणि म्हणजे एकंदरीतच ट्रम्प यांचे जे व्होटर आहेत, जे मतदार आहेत, त्यांनी खुश व्हावं अशा पद्धतीची ही मांडणी त्यांनी केलेली होती. एका मागून एक, म्हणजे मलाही जे वाटलेलं होतं की या सगळ्यासाठी थोडा अवधी घेतला जाईल, परंतु तसं घेतलं गेलेलं दिसत नाहीये. त्यांनी जानेवारी सिक्स म्हणजे दोन हजार एकवीस साली सहा जानेवारी रोजी ट्रम्प यांच्या समर्थनार्थ जे निदर्शक वॉशिंग्टन डीसी मध्ये जमलेले होते त्यांच्यामधल्या अनेक निरपराधांवरती सुद्धा खटले भरले गेले, अनेकांना तुरुंगात टाकलं गेलं, काही कारण नव्हतं. काही जण तर तिकडे आलेले सुद्धा नव्हते, त्यांना त्यांच्या गावातून उचलण्यात आलं, केवळ त्यांनी कुठला काही करस्पॉन्डन्स केला वगैरे त्या कारणासाठी म्हणून. त्यांच्यामधले जे खरे हिंसक होते त्यांना काही झालं नाही आणि ह्या सगळ्याचे पुरावे नष्ट केले ते लिज ट्रेनी त्यांनी. तर ही सगळी जी एक घटनाक्रम घडून गेला त्याच्यामधले निरपराध लोकांना संपूर्ण कायद्याचं संरक्षण देण्याचं अभिवचन देण्यात आलं आणि त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. हे ट्रम्प यांनी उचललेलं मोठं पाऊल आहे, कारण अशा प्रकारे जेव्हा एखाद्या नेत्यासाठी जनता त्याच्या समर्थनासाठी लढा द्यायला उतरते आणि तिच्यावरती अन्याय होतो तेव्हा त्या अन्यायाची परिमार्जन करायला पाहिजे आणि ते लवकरात लवकर झालं पाहिजे. हे जे तत्व तिथे आहे हे तत्व ट्रम्प यांनी आचरणात आणलेलं दिसलं आणि त्याचा सुद्धा मोठा परिणाम हा संपूर्ण देशावरती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल की हे सगळे मुद्दे जे आहेत ह्या सगळ्याचा आणि आजचा जो सर्वात महत्वाचा मुद्दा अमेरिकन जनतेसमोरचा म्हणजे जितकी सुरक्षा हा त्यांच्यासाठी प्रश्न मोठा आहे तितकीच आर्थिक सुरक्षा सुद्धा त्यांच्यासाठी मोठा प्रश्न आहे. आणि मग या आर्थिक सुरक्षेसाठी ट्रम्प साहेबांनी नेमकं काय केलं असा तुम्ही प्रश्न विचाराल आणि त्याच्यासाठी त्यांनी जे केलेलं आहे, आपल्याकडे खटाखट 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 असं सांगितलं जातं. म्हणजे भारतामध्ये आमचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे तिकडच्या लिंबूंसारखे आहेत, काहीतरी कुठेतरी करायचं आणि मी खटाखट खटाखट इथली गरिबी कशी नष्ट करणार आहे ह्याच्या वल्गना करायच्या. तिथे वल्गना झालेल्या नाहीयेत, तिथे थेट कार्यक्रम दिला गेलेला आहे आणि हा कार्यक्रम महत्वाचा कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे ट्रम्प यांनी आणि त्याचा संपूर्ण रोख जो आहे तो अमेरिका स्वयंपूर्ण करण्यासाठी. तुम्ही म्हणाल की हे तुम्ही काय बोलताय, अमेरिका तर स्वयंपूर्ण नाहीये का? नाहीये मित्रांनो. ज्या वेळेला ट्रम्प यांचं आश्वासन काय होतं, मेक अमेरिका ग्रेट अगेन, ह्याचा अर्थ असा की आज अमेरिका ग्रेट उरलेली नाही ह्याची ती कबुली ट्रम्प देत होते. आणि केवळ ट्रम्प देत होते असं नाही, त्यांचा पक्ष, त्यांचे नेते देत होते असं नाही, तर ते जनतेलाही पटलं की आम्ही कुठे होतो. पन्नासचं दशक असेल, साठचं दशक असेल, सत्तरचं जग दशक असेल, त्यावेळी आम्ही ज्या सर्वोच्च स्थानावरती होतो तिथून हळूहळू हळू करत हे स्थान ढासळत कसं गेलं, ही रुखरुख प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, ती जनतेच्या मनामध्ये आहे. तेव्हा अमेरिकेला परत ग्रेट करायचं असेल तर काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दलचा जो कार्यक्रम ट्रम्प यांनी दिला तो अत्यंत अवर्णनीय आहे. आणि ह्याचे जे परिणाम आहेत ते जन अमेरिकन जनतेला लवकरात लवकर बघायला मिळतील याबाबत माझ्या मनात शंका नाही. मोदी ज्या वेळेला सत्तेवरती आले दोन हजार चौदा साली, त्याच्यानंतर अचानक एक दोन ते तीन वर्षामध्ये असा बदल घड घडून आला की विदेशामधली जी पब्लिकेशन्स आहेत ती सुद्धा सांगू लागली की भारतामधला म्हणजे बिझनेस नीट करण्यासाठीचा जो इंडेक्स असतो तो इंडेक्स हा भारताने झपाट्याने कसा खाली आणला याची वर्णनं ह्याच लोकांनी केली. म्हणजे आपला नंबर जो आहे तो जवळजवळ एकशे वीस एकशे तीस. तुम्हाला जर का भारतामध्ये धंदा करायचा असेल तर इथलं वातावरण पोषक आहे का असा प्रश्न असतो. मग ते पोषक नसेल तर ते कुठल्या घटकांमुळे पोषक नाही आणि मग त्या घटकांमध्ये काय बदल घडवून आणता येईल की जेणेकरून भारतामध्ये एखाद्या माणसाला धंदा उघडावासा वाटेल, चालवावासा वाटेल, तर तुमच्याकडे भांडवल येतं, तर तुमच्याकडे भांडवल आलं तर नवनवीन उद्योग येतात, जे जुने उद्योग असतात त्याने विस्ताराचे कार्यक्रम आखतात आणि त्यातून नोकऱ्या तयार होतात, त्यातून रोजगाराच्या संधी मिळतात. आणि लोकांवरती आज जे अमेरिकेमध्ये संकट आलेलं आहे त्या संकटाला उत्तर द्यायचं तर ही अर्थव्यवस्थेला चालना देण्याची गरज होती. ती चालना देण्याचा जो कार्यक्रम ट्रम्प यांनी आखलेला आहे तो अतिशय सुंदर आहे आणि तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या घडीला एवढंच लक्षात ठेवा की दोन प्रकारचं ज्याला म्हणतो ना आपण थंडावा, आल्हाददायक असा उल्हास वाटावा जनतेला, असे दोन भाग झालेले होते. एक होता तो त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावरचा घाला होता, दुसरा होता तो त्यांच्या जीवनावरचा घाला होता, म्हणजे त्यांच्या संस्कृतीवरचा घाला होता. एक प्रकारे अमेरिकेमध्ये तुम्ही श्वेतवर्णीय असणं, तुम्ही ख्रिश्चन असणं हाच एक गुन्हा बनून गेलेला होता, हाच एक गुन्हा झालेला. तुम्ही पुरुष असणं तर त्याच्यापेक्षा अधिक मोठा गुन्हा, म्हणजे तुम्ही श्वेतवर्णीय आहात, तुम्ही ख्रिश्चन आहात आणि तुम्ही पुरुष असाल तर मग तुम्हाला कोणी तिथे वालीच उरलेला नव्हता. तर ही परिस्थिती बदलण्याची गरज होती. तिथे प्रत्येक माणसाला ते जाणवत होतं की ज्या प्रकारे आम-, आमच्या स्वातंत्र्याचा संकोच होतोय आणि हा संकोच होतोय त्याची कोणी दाद तर घेत नाही, उलट आम्हालाच सांगितलं जातंय की आतापर्यंत जी काही मुजोरी केली ती बास झाली, इथून पुढे तुमचं हे आम्ही चालू घेणार नाही, कारण तुम्हाला नव्हे तर आता इतर जे गट आहेत त्यांना महत्वाची पदं मिळतील आणि ती पदं ही श्रेष्ठतेनुसार नाही मिळणार, तुम्ही तुमचं मेरिट दाखवलं म्हणून नाही मिळणार, तर तुम्हाला तुमच्या वर्णानुसार, तुमच्या धर्मानुसार, तुमच्या लिंगानुसार भरती करायची. एक आपली टीम कशी आहे ती सर्व विविधतेने भरलेली आहे दाखवण्यासाठी म्हणून भरती करायची, हा प्रकार जो चाललेला होता त्याच्यातून अनेकांवरती अन्याय झालेला होता, अनेक पद, योग्य पद लोक बाजूला सरलेले होते. हे सगळं चित्र बदलण्याची गरज होती. तेव्हा एक कल्चरल आक्रमण होतं आणि दुसरं आर्थिक आक्रमण होतं. कम्युनिस्ट काय करतात मित्रांनो, तुमचं जे संस्कृती असते ती नाकारली जाते, तुमचं राष्ट्रीयत्व नाकारलं जातं, तुमच्या अभिमानाच्या ज्या कहाण्या असतात, जी चिन्ह असतात तुमची, ती सर्व त्याच्यावर आक्रमण होऊन त्याच्यावरती हल्ले केले जातात. भारतातही हेच जातंय. आणि मग एका दुसऱ्या बाजूला विस्तारासाठी म्हणजे धंदा विस्तारण्यासाठी, उद्योग क्षेत्र विस्तारण्यासाठी जी ज्या काही गोष्टी करायला पाहिजे त्याच्यावरती बंधनं येत जातात. आणि मग एका बाजूला तुम्ही आर्थिक विपन्नावस्थेकडे जाता आणि दुसरीकडे तुम्ही तुमची कल्चरल ओळख सुद्धा विसरून जाता. असा एक ज्याला म्हणतो आपण डबल डेडलॉक कम्युनिस्ट विचाराची माणसं तयार करतात देशामध्ये. खरोखर मी सांगते की आमच्या मी म्हणेन की आमच्या तरुण वयापासून आम्ही कधी ही कल्पना केली नव्हती की अमेरिकेत कम्युनिझम, अमेरिकेत कम्युनिझम या विषयावर आपण कधी बोलू असं कधी वाटलं नव्हतं. परंतु ती तत्व ही किती खोलवर रुजवता आली या लोकांना, ह्याच्यात त्यांचं यश तर मानायला पाहिजे, पण यश मानून पुरत नाही मित्रांनो, त्याचा मुकाबला करायची वेळ आलेली आहे आणि तो मुकाबला त्याचं शिंग फुंकलेलं आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी. आर्थिक व्यवस्थेबाबतचा त्यांचा जो पुकारा आहे त्याच्यावरती मी दुसरा व्हिडिओ ताबडतोबीने टाकते आहे, तोही तुम्ही बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.